हॅलो फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, ही आळूची पानं मी ह्या आत्ताच आपल्या कुंडीतली काढून आणलेत. आपण आज ह्या भाजीची आळूची पातळ भाजी करणार आहोत. हे बघा, तर हे मी देठं काढून, हे बघा, हे देठासहित काढून आणलेत मी. ही सगळी पानं व्यवस्थित सोलून आपण याची भाजी शिजायला घालू. हे बघा, ही भाजी मी चिरून घेतली बारीक देठांसकट. ही चिरायच्या आधी पण धुवून घेतलेली, आता परत धुवून घेतली. हे बघा, आता ही मी ह्यात शिजायला घालते. पण ह्यात शिजताना काय करायचं, जरा 2-3 उकळ्या आल्या भाजीला की ते पाणी एकदा काढून टाकायचं, म्हणजे मग ही भाजी खाजत नाही. आपण सरळ कुकरला पण लावू शकतो, पण ते एकदा पाणी काढायचं असतं म्हणून कुकरला नाही लावायची. ही सगळी टाकते मी आणि त्यात हे भिजलेली चण्याची डाळ आणि शेंगदाणे भिजत घातलेत मी, ते आपण नंतर टाकू. आता ही भाजी मी जरा एकदा पाणी ओतून देते त्यातलं शिजून आणि मग नंतर परत चांगली छान शिजू देते. थोडीशी वाफवली भाजी की ते पाणी काढून टाकायचं आणि मग परत चांगली शिजवून घ्यायची, म्हणजे ही भाजी खाजत नाही. आणि इकडे हे मी चण्याची डाळ आणि शेंगदाणे थोडेसे शिजायला ठेवलेत, कारण ते जर ह्यात टाकले तर नंतर जी भाजी आपण रवीने घोटून घेतो किंवा मिक्सरला लावतो तेव्हा मग त्या डाळीचा आणि शेंगदाण्याचा काही उपयोग होत नाही, म्हणून मग ते वेगळे थोडेसे शिजवून मग नंतर टाकायचे. तर हे बघा, आता हे मी पाणी काढून टाकते आणि मग परत ती भाजी शिजू देऊ चांगली. हे असं का करायचं की भाजी जरा खवखवू नये म्हणून. भाजीमध्ये मी परत दुसरं पाणी टाकते आणि मग चांगली शिजू घेते. आणि इकडे हे शेंगदाणे आणि डाळ पण शिजेल, नंतर मग फोडणी घालताना दाखवते तुम्हाला डाळ चांगली भाजी शिजल्यावर. हे बघा, ही भाजी झाली आपली, शिजली आहे. हे आपण अशी रवीने घोटून पण घेऊ शकतो किंवा मग मिक्सरमधून काढून घेऊ शकतो. मिक्सरमधून काढली तर चांगली एकजीव होते, मग आपण ही मिक्सरमधून काढून घेऊ. आणि भाजीसाठी बघा, ही चण्याची डाळ आणि शेंगदाणे आपण शिजवून घेतलेत.
इकडे मी कढई तेल तापायला ठेवलं आहे आणि तुम्हाला दाखवते मी आपण ह्या भाजीला काय काय घालणार आहोत ते. हे बघा, ही भाजी वाटून घेतली मी मिक्सरमधून. हा चिंचेचा कोळ आहे आणि हे आहे मिरचीची पेस्ट आहे, हा गूळ आहे, लसूण थोडासा फक्त चेचून घेतला आहे, मीठ आणि थोडं खोबरं चेचून घेतलं, जिरं मोहरीची फोडणी घालणार आहोत, हिंग आणि हे बघा हा एक बारका चमचा डाळीचं पीठ आपण त्यात लावणार आहोत त्या भाजीला एक जीव होण्यासाठी. चला तर आपण तेल तापायला ठेवते मी. ह्या भाजीमध्ये चिंच गूळ घालणं जरुरी असतं आणि ती टेस्टच तशी असते आंबट गोड. चिंचेचा कोळ घातला मी त्यात. मीठ घातलं. हे बघा, ही अशी भाजी मस्त चांगली जरा आता थोडीशी शिजू द्यायची. शिजलेलीच आहे म्हणजे, पण फोडणी घातली आहे ती. जशा आपण इतर भाज्या फोडणी घातल्यावर शिजू देतो तशी शिजू द्यायची.
आणि हे जे आपण डाळीचं पीठ घेतलेले, हे बघा, हे डाळीचं पीठ घेतलेले ते आपण त्यात घालणार आहे. या भाजीला कोणी आळूचं फदफद म्हणतं, कोणी आळूची पातळ भाजी म्हणतं. हे बघा, छान एकजीव झाली भाजी मिक्सरमधून काढल्यामुळं. आपण याला जिरं, मोहरी, लसूण, मिरचीची, हिंगाची फोडणी घातली, चिंचगुळ घातलं. हे बघा, ह्या भाजीची टेस्ट छान असते. मंगळागौरीला, अजून आपल्या महिलांच्या काही काही कार्यक्रमांमध्ये ही आळूची भाजी आवर्जून करतात. हे बघा. कशी वाटली आळूची भाजी? तुम्ही करता का? कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.